नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आपण उन्हाळी वाळवण बनवत आहोत. यामध्ये काल आपण डाळीचा सांडगा बनवला, आज याचाच दुसरा प्रकार आपण मस्त असा आजही सांडगा बनवत आहोत, तो म्हणजे मेथीचा सांडगा, ज्यामध्ये मेथीच्या भाजीचा भरपूर असा आपण वापर केलेला आहे. तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी एक वाटी घेतलेली आहे, आपल्या घरातली कुठलीही नॉर्मल वाटी घ्यायची. यामध्ये मी जी मुगाची सालीवाली डाळ असते ती घेतलेली आहे. तुमच्याकडे ही डाळ नसेल किंवा आवडत नसेल तर साधी पिवळीवाली मूग डाळ असते ती घेतली तरीही चालतं. तर इथं मी दोन वाट्या असं प्रमाण घेतलेलं आहे. अंदाजे हे अर्धा किलो डाळ असेल. यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि छान चोळून चोळून अशी ही डाळ जी आहे ती दोन वेळेला धुवून घ्यायची. डाळ इथंच आपल्याला व्यवस्थित अशी चोळून धुवायची आहे, ते का हे मी पुढे तुम्हाला सांगते. तर याच्यातलं दोन वेळेला पाणी काढून घ्यायचं आहे आणि नंतर मग यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि ही डाळ एक चार ते पाच तास भिजण्यासाठी ठेवून द्यायची आहे. तर रात्री झोपण्यापूर्वी हे काम मी केलं होतं, डाळ भिजत घातलेली आहे आणि त्यानंतर मग जे बाकीचं काम आहे ते आपल्याला सकाळी करायचं आहे. तर इथं मी झाकण ठेवलेलं आहे आणि डाळ जी आहे ती भिजण्यासाठी ठेवून दिलेली आहे. सकाळी छान अशी आपली डाळ जी आहे ती भिजून येते. तर इथं पाहू शकता मस्त अशी डाळ भिजलेली आहे, मस्त फुगून आलेली आहे. तर आता ही डाळ आपल्याला दुसऱ्या पाण्यामध्ये घालून धुवून घ्यायची आहे फक्त एक वेळेला. तर पाहू शकता डाळ छान भिजलेली आहे. या वेळेला आता डाळ चोळायची नाही, कारण खूप चोळल्याच्या नंतर डाळीची जी साल आहे ती निघते. तर असं आपल्याला करायचं नाही, फक्त ही डाळ भरपूर पाण्यामध्ये घालायची आहे आणि एक वेळेला फक्त पाण्यामधून काढून घ्यायची आहे. तर इथं पाहू शकता डाळ मी पाण्यामधून धुवून घेतलेली आहे आणि चाळणीवरती ही अशा प्रकारे निथळण्यासाठी ठेवून द्यायचं आहे, कारण यामध्ये बरंच पाणी शिल्लक राहिलेलं असतं. तर आपल्याला त्यातलं जे पाणी आहे ते शक्य तेवढं तर काढून घ्यायचं आहे. म्हणून अशा प्रकारे एका डब्यावरती ही डाळीची जी चाळणी आहे ते मी ठेवलेली आहे. खाली यातलं पाणी जे आहे ते नितळून जातं. एक तासभर तरी अशा प्रकारे ही डाळ नितळण्यासाठी ठेवून द्यायची. तोपर्यंत इथं मी मेथीची भाजी जी आहे ती खूप छान मस्त अशी कोवळी मला मेथीची पेंडी मिळाली होती. तर इथं मी मेथीची भाजी साफ करून धुवून घेतलेली आहे. ही भाजी कोवळी होती म्हणून मी एवढ्या जे दांडे असतात त्याचे ते एवढे लांब घेतलेले आहेत. जर तुमच्या तुम्हाला कोवळी methi मिळाली नाही तर फक्त पानं पानं त्याची तोडून घ्या. आणि आता ही भाजी जी आहे ती शक्य तेवढी आपल्याला बारीक चिरून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. जेवढे आपण बारीक चिरू शकतो तेवढी बारीक चिरून घ्यायचे. तर इथं पाहू शकता मी ही भाजी जी आहे ती छान अशी चिरून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे मस्त अशी मेथीची भाजी आपली चिरून इथे तयार आहे. आता आपल्याला पुढची प्रोसेस करायची ती म्हणजे इथं मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये लसूण, जिरं आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आपल्या आवडीनुसार हे प्रमाण घ्यायचं आहे, याच्यात कुठलंही बंधन नाही. हिरवी मिरची तुम्हाला आवडत नसेल, नाही घातली तरीही काही हरकत नाही, पण हिरवं आपण पूर्ण सर्व करतोय म्हणून मी इथे हिरवी मिरची वापरलेली आहे.
तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घातल्याच्या नंतर यामध्ये जी आपली भिजवून नितळायला ठेवलेली डाळ होती ती यामध्ये थोडी थोडी घालायची आहे. खूप जास्त भांडं भरून घ्यायचं नाही, कारण हे आपल्याला मिक्सरमध्ये बिना पाणी घालता वाटून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाही, मग व्यवस्थित डाळ आपली वाटली जावी यासाठी फक्त ही थोडीशी कमी प्रमाणामध्ये भांड्यामध्ये घ्यायची आहे. तर इथं सर्व डाळ जी आहे ती वाटून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला पुढचं साहित्य जे आहे ते घालायचं आहे. खूप बारीक वाटलेली नाही आहे, फाईन अशी डाळ वाटून घ्यायची नाही, ओबडधोबड वाटायचे, कारण आपण जे डाळीचे सांडगे बनवले होते त्यामध्ये पीठ जे होतं तेही जाडसरच होतं. फक्त खूप जास्त अख्खी अख्खी डाळ राहू नये आणि पातळ होऊ नये यासाठी फक्त पाणी घालायचं नाही आणि व्यवस्थित असं वाटून घ्यायचे. तर आता यामध्ये मी मीठ घातलेलं आहे, रंग यावा थोडासा फक्त आणि चवही हलकीशी चांगली येते म्हणून मी तर थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. आपण अगोदर हिरवी मिरची घातलेली होती, हेही लक्षात ठेवायचे. सोबतच थोडीशी हळद घातलेली आहे आणि यामध्ये दोन मोठे चमचे भरून मी इथं तीळ घेतलेले आहेत, जे आपले पोहे खायचा चमचा असतो नाश्त्याचा, त्या चमच्याने दोन चमचे तीळ घातलेले आहेत, कारण methi आणि तीळ हे खूप छान असं कॉम्बिनेशन तयार होतं म्हणून मी इथं तीळ घातलेले आहेत. जरूर घाला, खूप छान चव येते मग आपल्या सांडग्यामध्ये. तर इथं जी चिरून घेतलेली methi होती ती सर्व या साहित्यामध्ये घालून घेतलेली आहे आता. आणि हे जे आहे ते बाइंडिंग यावी याला आपल्याला, कारण जी मूग डाळ आहे ते आपण भिजवून वाटलेली आहे, मग ते सांडगा जो आहे तो भाजीमध्ये टाकल्याच्या नंतर आपला विरघळू नये यासाठी इथं जे आपलं साधं बेसन पीठ असतं ते इथं मी दोन चमचे घातलेलं आहे. तर अशा प्रकारे जरूर वापरा, कारण जे आपलं डाळ दळलेले आहे तेही हलकंसं पातळ होतं आणि methi जी आहे यामध्येही पाणी असतं, तर त्यासाठी इथं बेसन पीठ जे आहे ते जरूर वापरा तुम्ही. तर बेसन पीठ घालून अशा प्रकारे हे मिक्स करत जा राहायचे. तुम्हाला जर आवश्यकता पडली तर बेसन पीठ थोडंसं आणखीन एक दोन चमचे वाढवलं तरीही काही हरकत नाही. अशा प्रकारे पीठ जे आहे ते मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ जे आहे ते सांडगे घालण्यासाठी तयार आहे. तर पाहू शकता खूप जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, अशा प्रकारचं हे पीठ इथं मळून तयार आहे. तर चला लगेच आपण सांडगे घालायला घेऊयात. तर आज मी घरात बसूनच ताटामध्ये याचे सांडगे घालणार आहे. तर इथं अशा प्रकारचा जो ट्रे आहे तो मी घेतलेला आहे, सोबतच आपलं मळलेलं पीठ आहे, यासोबत मी इथं पाणी घेतलेलं आहे, आवश्यकता लागली तर, पण पाण्याची आवश्यकता पडत नाही, नाही घेतलं तरीही काही हरकत नाही किंवा घेतलं तरीही चालतं. तर सुरुवातीला फक्त मी पाण्यामध्ये एक वेळेला हात बुडवून घेतला, नंतर तर त्याची गरजही पडली नाही, कारण हे पीठ चिकट नसतं त्यामुळे हे हाताला चिटकून बसत नाही. तर इथं सांडगे कसे घालायचे ते मी आता दाखवते. हाताने याचा गोळा तोडून घ्यायचा आहे, बोर जेवढं असतं तेवढ्या प्रमाणामध्ये अशा प्रकारे मी हे पीठ घेतलेलं आहे आणि एका सांडग्याचंच पीठ हातामध्ये घ्यायचं आहे आणि तेवढंच पीठ जे आहे ते ताटामध्ये किंवा कपड्यावरती प्लास्टिक पे पेपरवरती तुम्ही ज्यावरती घालाल त्यावरती हे अशा प्रकारे ठेवून द्यायचं आहे. कारण याचे methi मेथीची भाजी आपण यामध्ये घातलेली आहे तर ते अंगठ्याने व्यवस्थित तुटत नाही, म्हणून काय करायचं आहे फक्त एक गोळा केवढा सांडगा आपल्याला घाला घालायचा आहे तेवढा गोळा आपल्याला याच्यातून घ्यायचा आहे. खूप जास्त मोठे मोठे गोळे घ्यायचे नाहीत, तेवढा गोळा फक्त उचलून घ्यायचा याच्यातला आणि अशा प्रकारे ताटामध्ये ठेवून द्यायचा आहे. सेम अशाच प्रकारे आपल्याला सर्व सांडगे जे आहेत ते घालून घ्यायचे आहेत.
पटपट घालून होतात, कारण तोडण्यासाठी चिकट वगैरे असं काही नसतं, त्यामुळे पटकन घालून होतात. फक्त गोळा उचलायचा आहे आणि ताटामध्ये ठेवून द्यायचा आहे. तुम्हाला जर हात घाण वाटला किंवा काय वाटलं तर फक्त तुम्ही पाण्यामध्ये हात बुडवू शकता, पण आवश्यकता अशी तर पडत नाही. अशा सेम अशाच प्रकारे सर्व सांडगे जे आहेत ते आपल्याला इथं घालून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता इथं मी सर्व सांडगे अशा पद्धतीने घालून घेतलेले आहेत. व्यवस्थित आपले वाळावेत अशा पद्धतीने घालायचे आहेत. खूप मोठे मोठे गोळेही तोडायचे नाहीत, कारण आतमधून मग ते खराब होऊ शकतात. कारण डाळ आपली ओली होते, म्हणजे भिजवलेली डाळ होते, प्लस मेथीमध्येही पाणी असतं, मेथीच्या भाजीमध्येही. तर हे सांडगे आपल्याला एक चार ते पाच दिवस छान असे वाळवून घ्यायचे आहेत. चांगलं ऊन मिळालं तर तीन दिवसामध्येही हे सांडगे आपले चांगले सुकतात, पण शक्य तेवढं तर जास्तीत जास्त ऊन देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपल्या सांडग्याला जाळी लागत नाही. तर इथं सांडगा वाळून तयार झालेला आहे, पाहू शकता खूप मस्त असा सांडगाचा बनवून तयार होतो. याच्यापासून भाजी कशी बनवायची हेही मी एके दिवशी तुमच्यासोबत शेअर करेन. आज आपला सांडगा इथं बनवून तयार झालेला आहे. या अगोदरही आपण सांडग्याची रेसिपी शेअर केली होती, त्याला तुमचा खूप छान प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हेही नक्की कमेंट करा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एक सबस्क्राईब केल्यामुळे आमच्या चॅनलला खूप मोठी मदत होते, तर प्लीज सबस्क्राईब आणि लाईक तेवढं करत जा आणि कमेंट करा तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर. तर आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.